ऑफिससाठी 1000मध्ये निवडा श्रीलीला साडी. कडक उन्हाळ्यात कूल लुक. नमस्कार, मनभर पैठणीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. उन्हाळ्यात फॅशनसह आराम राखणे खूप कठीण आहे. अशा परिस्थितीत आम्ही तुमच्यासाठी श्रीलीला साडीचा लुक घेऊन आलो आहोत, जे तुम्ही ऑफिससाठी निवडू शकता. सोनेरी साडीतील श्रीलीलाचा लुक डोळ्यांना सुखावणारा आहे. सोबर लुक हवा असेल तर तुम्ही यापासून प्रेरणा घेऊ शकता. ही साडी 1500ला उपलब्ध असेल. तुम्ही प्रिंटेड ब्लाऊजने स्टाईल करू शकता. साधी गुलाबी साडी 1000 रुपयांना मिळेल. ऑफिससाठी तुम्ही एक स्ट्रीप अजरक किंवा कॉन्ट्रास्ट ब्लाऊजसह ती स्टाईल करू शकता. कमीत कमी मेकअप त्याच्याबरोबर सुंदर दिसेल. श्रीलीला सी चेक प्रिंट साडी 1000 रुपयापर्यंत ऑनलाईन आणि ऑफलाईन उपलब्ध असेल, ज्याला तुम्ही नेट साडीसोबत स्टाईल करू शकता. अभिनेत्रीने नूडल स्ट्रीप ब्लाऊज आणि चोकर नेकलेस घातला आहे. कॉटन ब्लेंडच्या साडीत श्रीलीलाचा प्रकाश दिसतो. अभिनेत्रीने पोल्का डॉट प्रिंटची साडी निवडली आहे. स्टाईल करून तुम्ही फॉर्मल, ग्रेसफुल दोन्ही दिसाल. ते 1000 रुपयांना रेडीमेड उपलब्ध आहे. हँड प्रिंट ब्लॅक साडी ग्रेसफुल दिसते आणि क्लासी लुक देते. तुम्हाला हलके पण स्टायलिश काहीतरी हवे असेल तर तुम्ही यापासून प्रेरणा घेऊ शकता. ऑक्झिडाइज ज्वेलरी त्यासोबत सुंदर दिसतील. टू शेडची साडी कधीही ट्रेंडच्या बाहेर जात नाही. ही साडी विवाहित महिलांना शोभते. उन्हाळ्याच्या लुकसाठी प्रेरणा मिळवा. श्रीलीलाने काळ्या रंगाचा ब्लाऊज घातलाय, तुम्ही तो स्लीवलेस घाला. तर मग मंडळी, आजच्या व्हिडिओमधील या सुंदर अशा श्रीलीला साड्या तुम्हाला कशा वाटल्या हे कॉमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करून कॉमेंट्स देखील करा आणि हो, Manbhar paithani या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.